नमस्कार, आज आपण ना कोथिंबीर वडी बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य लागते ना ते तुम्हाला दाखवते. हे तांदळाचं पीठ आहे, इकडे बेसन, आलं लसूण पेस्ट, इकडे हे घरगुती मसाला आहे, ही लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, कोथिंबीर. ठीक आहे, आपण ना कोथिंबीर चिरून घेऊया. ओके,
नेट नाही येत आहे. यशू आमची इथे व्हिडिओ बघते, पण तिला नेट नाही येत आहे.
<laughs> का रे यशू, नेट येत नाही तुझ्या मोबाईलला? बापरे. आपली कोथिंबीर इथे ना चिरून रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना साहित्य टाकूया सगळे. थोडंसं पहिला तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं पीठ आहे ना टाकल्याने काय होतं, खुसखुशीत होतात वड्या. बेसन, आलं लसूण पेस्ट मी सगळीच टाकून देते. आपण गरम मसाला टाकूया, हळद, लाल मिरची पावडर, त्याच्याने जरा थोडासा कलर वाटेल थोडा. हा माझा घरगुती मसाला आहे. थोडा गरम मसाला टाकूया. आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे मळून घेऊया. मी आता स्टीमर ठेवते इकडे पाणी गरम होण्यासाठी. चाळण ठेवून घेऊया, झाकण लावूया, पाणी लगेच गरम होईल. तोपर्यंत आपले रोल करू आपण ना इकडे आता हे रोल करून घेऊया. तोपर्यंत आपलं स्टीमर पण गरम होतोय ना. आपले रोल आहेत ना करून रेडी झालेत. मी आता स्टीमरमध्ये ठेवते ते. 15 मिनिट ठेवूया आपण बॉईल होण्यासाठी. झाकण लावून घेऊया. वड्या स्टीम झाल्यात का?
झालेत, गॅस बंद करते मी. आपले रोल आहेत ना थंड झालेत, आपण कट करून घेऊया. आणि एका साईडला आहे ना कढई पण ठेवून देऊया, म्हणजे तेल पण गरम होईल आणि वडे पण होतील पटापटा. तेल टाकून घेऊया कढईमध्ये. बघूया तेल गरम झालंय का, एक टाकून बघूया. तेल गरम झालंय. वर खाली म्हणजे चांगल्या शेकतात त्या. आपल्या वड्या ना आता छान शेकल्या आहेत, तर ना आपण ते काढून घेऊया. आपल्या वड्या ना रेडी झाल्या इकडे. मी आता एक टेस्ट करते. छान झाल्यात. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.